एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, परंतु भटक्या विमुक्तांना एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगारी कायदा रद्द करून मुक्त करण्यात आलं. त्यामुळे दरवर्षी एकतीस ऑगस्ट हा दिवस भटक्या विमुक्त समाजाच्या वतीनं साजरा केला जातो. या दिवसाचं औचित्य साधून सेटलमेंट भागात आनंदोत्सव कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. मुख्य प्रवर्तक भारत माणिक जाधव, नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण सहकारी संस्था यांच्या वतीने होणाऱ्या या कार्यक्रमात सुरुवातीला झेंडावंदन करण्यात आलं. संपूर्ण सेटलमेंट परिसरात तीस बाय पंचेचाळीस फुटाचा भव्य तिरंगा झेंडा फडकावून आनंदोत्सव साजरा करत रॅलीद्वारे आनंद व्यक्त करण्यात आला. दरम्यान सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा मरियाई मंदिर सोलापूर इथं हरिभक्तीपरायण सद्गुरू शिवलाल महास्वामी महाराज, अच्युत मोफरे महाराज आणि नागा गायकवाड महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत घरकुल योजनेचे मोफत फॉर्म वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी पामलौर समाजाचे सरपंच नागनाथ मनोहर गायकवाड, समाजसेवक वसंत जाधव, उद्योगपती काशीनाथ जाधव, मोहन डांगरे, शंकर शिवाजी जाधव, पत्रकार राम गायकवाड, मोहम्मद इंडीकर, पवन गायकवाड, अरुणा वर्मा, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, दत्तात्रय जाधव, दशरथ गायकवाड आदींची उपस्थिती होती.